नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सोमेश्वर डोंगरे तुम्हाला Nokari Someshwar या यूट्यूब चॅनलवर स्वागत करतो. मित्रांनो, आताच्या व्हिडिओमध्ये आपण mahajyoti, barti, sarthi, trti आणि arti यांच्यामार्फत मोफत प्रशिक्षण आणि तुम्हाला स्कॉलरशिप दिला जाणार आहे आणि ही स्कॉलरशिप फक्त जे विद्यार्थी हे प्रशिक्षण पूर्ण करेल त्यांनाच या ठिकाणी मिळणार आहे. बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी कमेंट करत आहेत की कोणते विद्यार्थी या ठिकाणी अर्ज भरता येईल, याची पात्रता काय राहणार आहे, याचे सिलेबस काय असणार आहे. तर याबाबत संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यासाठी तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आणि संपूर्ण माहितीचा व्हिडिओ मी ऑलरेडी बनवलेला आहे. तो जो व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. अर्ज भरण्याच्या अगोदर तो व्हिडिओ बघून घ्यायचा. त्या ठिकाणी तुम्हाला अर्ज तुम्हाला कोणत्या लिंकच्या माध्यमातून भरावा लागेल हे मी सांगितलेलं आहे. तर बघा मित्रांनो, barti, trti, sarthi, mahajyoti आणि arti यांच्यामार्फत तुम्हाला मोफत प्रशिक्षण आणि स्कॉलरशिप दिल्या जाते. बार्टीमध्ये SC category, TRTIमध्ये ST category, सारथीमध्ये मराठा, महाज्योतीमध्ये मागासवर्गीय आणि आरटीमध्ये मातंग समाज. बघा मित्रांनो, तुमची एक्झाम या ठिकाणी घेतल्या जाणार आहे आणि सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. बघा, UPSCचा सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. 100 मार्क्सचा तुमचा पेपर होणार आहे आणि पेपर इंग्लिश आणि मराठीमध्ये राहणार आहे. MCQ टाईपचा पेपर असणार आहे. ठीक आहे. आणि यामध्ये निगेटिव्ह मार्किंग राहणार नाही, लक्षात ठेवायचं, निगेटिव्ह मार्किंग नाही आहे UPSCला. आणि वेळ असणार आहे 2 तासाचा. सिलेबस तुम्ही या ठिकाणी चेक करून घ्यायचा. संपूर्ण PDF मी तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध करून देईन. नंतर आहे MPSC syllabus, same pattern राहणार आहे. 100 प्रश्न, पेपर इंग्लिश आणि मराठीमध्ये, ऑब्जेक्टिव्ह टाईप आणि वेळ असणार आहे 2 तासाचा. यामध्ये पण निगेटिव्ह मार्किंग नसणार आहे. नंतर MPSC Maharashtra अभियांत्रिकी सेवा, याचा पण सेम पॅटर्न राहणार आहे. सिलेबस व्यवस्थित फक्त अर्ज भरण्याच्या अगोदर चेक करून घ्यायचा. संपूर्ण सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. नंतर आहे MPSC न्यायिक सेवा, तर याचा पण सिलेबस दिलेला आहे. सेम पॅटर्न राहणार आहे, फक्त सिलेबस वेगवेगळा आहे प्रत्येकाचं. तर अभ्यास करण्याच्या अगोदर हा सिलेबस व्यवस्थित चेक करून घ्यायचा. नंतर आहे स्टाफ सिलेक्शन कमिशन वर्ग 3. ठीक आहे, 100 मार्क्सचा याचा पण पेपर असणार आहे. Paper English Marathi objective type 100 marks. यामध्ये सिलेबस दिला general intelligence reasoning, general awareness, quantitative aptitude आणि इंग्लिश कॉम्प्रिहेन्शन. आणि याचा जो कालावधी आहे हा 1 तासाचा राहणार आहे. नंतर आहे IBPS, LIC, NABARD, RBI, ठीक आहे, SBI, जो सिलेबस राहणार आहे बँकचा वगैरे रेल्वेचा, तर या ठिकाणी दिलेला आहे. इंग्लिश लँग्वेज, न्यूमरिकल ॲबिलिटी आणि रिझनिंग, म्हणजे बँकेचा जो सिलेबस आहे तो या ठिकाणी दिलेला आहे. 100 मार्क्स, 100 प्रश्न, वेळ 1 तासाचा राहणार आहे आणि याला निगेटिव्ह मार्किंग नाही आहे. आणि सर्वात महत्त्वाचं आहे पोलीस भरती आणि मिलिटरीचा सिलेबस. यामध्ये गणित, सामान्य ज्ञान, चालू घडामोडी, बुद्धिमत्ता चाचणी आणि मराठी व्याकरण. याचा सिलेबस 100 मार्क, 100 प्रश्न आणि याचा पेपर फक्त मराठीत होणार आहे. तर संपूर्ण सिलेबस या ठिकाणी दिलेला, तुम्ही व्यवस्थित चेक करून घ्यायचा. आणि याचा जो वेळ आहे हा आहे 1.5 तासाचा. पोलीस आणि आर्मीसाठी जो ते वेळ आहे तो 1.5 तासाचा राहणार आहे, 90 मिनिटे या ठिकाणी दिलेला आहे. नंतर MPSC गट क आणि गट ब याचा आपण सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे. वेळ 1 तासाचा या ठिकाणी राहणार आहे. 100 मार्क्सचा तुमचा पेपर असणार आहे. ठीक आहे मित्रांनो, तर संपूर्ण सिलेबस या ठिकाणी दिलेला आहे.
तर बघा मित्रांनो, या ठिकाणी अर्ज भरताना जे UPSCचे पोस्ट आहेत त्याच्यासाठी ग्रॅज्युएशन मागितलेलं आहे. सिलेक्शन यामध्ये 10वी 12वीवाले विद्यार्थी आपला अर्ज भरू शकतात. पोलीस भरतीसाठी 12वी पासवाले विद्यार्थी आपला अर्ज भरू शकतात. MPसाठी ग्रॅज्युएशनवाले विद्यार्थी आपला अर्ज भरू शकतात. तर भरतीसाठी जे पात्रता लागते, कोणतीही भरती असो, तेच पात्रता तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे. संपूर्ण सिलेबस आपण या ठिकाणी पाहिलेला आहे. तुमची जे एंट्रन्स एक्झाम होणार आहे याच सिलेबसच्या आधारावर होणार आहे. ठीक आहे. आणि जे विद्यार्थी यामध्ये मेरिटमध्ये येणार आहे त्यांचीच नियुक्ती या ठिकाणी केल्या जाणार आहे. ठीक आहे. संपूर्ण सिलेबसची PDF तुम्हाला टेलिग्राम उपलब्ध केलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते डाउनलोड करू शकता. तर टेलिग्राम चॅनलची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये देऊन देईन. तर व्हिडिओ महत्त्वाचा आहे, शेअर करा आणि व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.